त्याने ना बंदीत हा नाद टिकवला आहे बरं का. पंढरी शेठ फडके आहेत ना, खेळाडू वृत्तीचे होते, म्हणजे खेळायचा कसा, खेळ खेळायचा कसा, तर त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं.
हं.
मोठा सोने आहे की तो बंदीमध्ये त्याने क्रेज टिकवून ठेवली होती, म्हणजे बंदीमध्ये की लोकप्रियता त्या खेळाची, नाहीतर पब्लिकचं भिताड जर असेल ना आता ओरिजिनल
हां. हां. तर मथुर.
ते मथुर आहे. कारण ते बंदीतली एक शर्यत झाली होती बघा, एवढं पब्लिक त्याला शर्यतीला आलेलं आणि असं मथुर ह्याच्या अगोदर ज्या शर्यती बघा, जेव्हा ते मालकाच्या प्रतिष्ठेच्या शर्यती असतात का ना, तेव्हा तो म्हणजे जीव तोडून पळणार, असं जिद्दीनं पळणार तो.
हं. हां. सोन्या.
त्याच्या सध्याला मग मथुर आहे बघा, मालकासाठी पळतो तो बघा, कधी बी बघा तुम्ही.
मथुर आहे. हं.
त्यासाठी मुंबईमध्ये कल्याणमध्ये आता आपण हा स्टॉक ठेवणार आहे, म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल कल्याणमध्ये भेटून जाईल.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार,
नाव सांगा तुमचं एकदा.
जनार्दन रामचंद्र गाडगे, खिलार काऊ यूट्यूब चॅनल आहे आपला.
हं. सध्या तर तुम्हाला किल्लर काऊ याच नावाने ओळखलं जातं ना?
हो हो, गाडगे साहेब म्हणतात लोक.
हां.
खिलार काऊ चॅनल आपला. आणि मुंबईत 3 वर्षापूर्वी बरेच व्हिडिओ बनवले, आता 3 वर्षानंतर आलोय मुंबईच्या मैदानाला.
हां. 3 वर्षापूर्वीचा अनुभव सांगा तुमचा, कसं काय अनुभव होता? कोणकोणते व्हिडिओ बनवले होत्या?
बंदीत जास्त बनवल्यात, चालू झाल्यानंतर कमी आहेत.
हं. तुमच्या माहितीनुसार बंदीमध्ये गाजवलेला कोणता बैल असेल मुंबई क्षेत्र?
म्हणजे बैल का मोठा सोने आहे की तो बंदीमध्ये त्याने क्रेज टिकवून ठेवली होती, म्हणजे बंदीमध्ये की लोकप्रियता त्या खेळाची, नाहीतर खिलारची आकर्षण त्यानं कंटिन्यू ठेवलं होतं.
हा बैल. हां. बंदीमध्ये.
हा बंदीमध्ये असं त्यानं कमी होऊन दिलं नाही.
हं. म्हणजे एक प्रकारे नाद टिकवायचं काम केलं सोन्याने.
हो, सोन्याने केला.
सोन्याचं काय वैशिष्ट्य तुम्ही सांगाल, वैशिष्ट्य काय सांगाल सोन्याचं?
कोणाचं? जातीवंत बैल आहे आणि रुबाबदार बैल आहे, आणि तो म्हणजे एकदम असा जिद्दी बैल आहे,
हं. हं. जिद्द खूप आहे याच्यामध्ये, म्हणजे सहजासहजी हार मानत नाही.
नाही मानणार तो. आणि तुम्ही बघा, तुम्ही लक्ष द्या, ह्याच्या अगोदर ज्या शर्यती बघा, जेव्हा ते मालकाच्या प्रतिष्ठेच्या शर्यती असतात का ना, तेव्हा तो म्हणजे जीव तोडून पळणार, असं जिद्दीनं पळणार तो.
हां. हां. सोन्या. त्याच्यानंतर कोणता असा बैल असेल आत्ताच्या याच्यामध्ये?
आत्ताच्या सध्याला मग मथुर आहे बघा, मालकासाठी पळतो तो बघा, कधी बी बघा तुम्ही.
मथुर आहे. हं.
पब्लिकचं भिताड जर असेल ना आता ओरिजिनल
हां. तर मथुर.
ते मथुर आहे. कारण ते बंदीतली एक शर्यत झाली होती बघा, एवढं पब्लिक त्याला शर्यतीला आलेलं आणि असं मथुर असं पब्लिक कापत चाललेलं.
हं. हां. कारण की त्याला कशी मुंबईमध्ये आधीपासून पळायची सवय झाली, तर पब्लिक त्याला काही फरकच पडत नाही मथुरला.
हा हा, आणि त्या आता कसं बॅरिगेटर आहे, पब्लिक थोडं लांब असतं, पण ते बंदीत आहे ना, समोर पब्लिक असायचं, समोर असं.
हां. तुम्ही कधी बघितलं होता त्याला पळताना
त्याला मी बंदीत बघितलं की पळताना.
बंदीत?
हो हो, गाडी जरा आता आहे ना मुंबईतले आपल्या म्हणजे नजरेत नाहीत, म्हणजे समजा 3 वर्ष झाले, 3 वर्षानंतर आता आलं.
हां.
आता कुठली बैल जास्त मला तर आता फिरलो का नाही, म्हणजे स्थानिक बैलच जास्त दिसतात.
हां. माझा अनुभव सांगतो, मुंबईमधली बैल आहेत ना, घाटावर गेले ना जोशानीमध्ये बदलतात, त्यांना पब्लिकचा तेवढा फरक नाही पडत.
हा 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 नाही, पण त्यांना इथलं पब्लिकचं भीती मेलेली आहे ना तिथलं, त्यामुळे.
हां, त्यामुळे.
आणि तिकडचे बैल असे घाबरतात पब्लिकला, त्यांना म्हणजे ती सवय नाही ते.
ते घाट सवय नाही, घाटावरनं बैल खालती आणली ना तर त्यांना सवय करायला कमीत कमी मला वाटतं 2 एक महिने जातात सवय.
हां, त्यांना आतूनच पळवायला लागणार. सुरुवातीला जर आणला ना तर आतून पळवायचा, नंतर नंतर मग बाहेरून पळणार, ते पण पळणार सवय झाल्याच्या नंतर.
हां. आता तुम्ही या क्षेत्रामध्ये भरपूर अनुभव घेतले, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर लोक अनुभव पण घेतात, तुम्ही सांगता देखील, एक चांगलं काम करता त्या.
हां, नॉलेज शेअर करतो आपण, म्हणजे नॉलेज असं.
पण सहजासहजी कोण नॉलेज शेअर करत नाही, तुम्ही करताच नॉलेज शेअर.
हां, त्यामुळे लोकप्रियता जास्त आहे बघा, आहे ना.
हां.
तुम्हाला आता जाणवत असेल 3 वर्षानंतर आलोय तरी पण लोक भेटतात येऊन, मग बघा.
दादा, आता तुम्ही जो खाद्य उत्पन्न करता म्हणजे बैलांसाठी, कसं काय म्हणजे याचे काय प्रोसेस?
हां हां, हे आहे ना आपल्या सातारा भागात बरेच लोक वापरतात, मुंबईतली लोक पण भरपूर मागत होते, त्यासाठी मुंबईमध्ये कल्याणमध्ये आता आपण हा स्टॉक ठेवणार आहे.
हां.
म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल कल्याणमध्ये भेटून जाईल, नंबर सांगेन मी, त्या नंबरवरती फोन करून भेटून जाईल इथे.
हां.
का हा म्हणजे आहे की नाही, बैलांना आवडणारा खुराक आहे, बैल आवडीनं खातात आणि त्याला रिझल्ट आहे.
तुम्ही काय म्हणजे याच्यामध्ये काय चेंज काय केलं की बैलांना यो खाणं योग्यचा योच दिला पाहिजे?
हां, मग त्याच्यामध्ये आहे ना जे बैलांना आवडतं ते आहेत सगळे आयटम, आणि ते म्हणजे जे बैलांना दिलेच पाहिजेत असे त्याचं बॅलन्स बसून केलेलं आहे.
सगळं.
त्यामुळे तब्येत पण सुधारते, अंगावर चमक येते, पाणी भरपूर पितात जनावर, ते महत्त्वाचं असतंय पाणी.
हां. किती महिने लागले की हा उत्पन्न योग्यच आहे, हा योग्य नाही
2 वर्षाला गेली त्याच्यामध्ये 2 वर्ष गेलेत आपल्या, की हे टाकले की काय होतं, हे टाकले की ते खातंय ना खातंय, मग त्याला काय फरक पडतोय ते.
त्याच्यामध्ये? हां. आता रिझल्ट कसा आहे तो?
जेवढ्याने घेतलंय ना ते सगळे रिपीट आहेत.
सगळे रिपीट आहे.
हां, म्हणजे जी बैल खात नाहीत ना ते सुद्धा बैल आवडीनं खातात, असा विषय.
म्हणजे कुठेतरी मेहनत घेतली त्याचा फल आज तुम्हाला भेटतो.
हो नक्कीच, आणि बैल आवडीनं खातात ते.
आवडीने खातात ना.
हो.
दादा, त्याच्यामध्ये तुम्ही उशी गोर देखील देता, म्हणजे गोर आपला काय त्याचा काय फरक पडतो?
हां, गुळ काय तो सेंद्रिय गुळ आहे तो, आणि गुळ गरजेचा असतो, कॅल्शियम वाढवतं.
हां, कॅल्शियम वाढतो ना.
हां, कॅल्शियमसाठी गुळ महत्त्वाचा, आणि त्यात तो सेंद्रिय गुळ आहे, केमिकलचा नाही कोणताही. आमच्या तिकडे दिवसाला एक आता सध्या ॲव्हरेजली 30-40 जातात.
हां, मग तुम्ही सगळे घरामध्ये तयार करता?
हां, आपल्या घरापुढेच करतो आपण.
घरापुढे ठेवता?
हम्म.
आता मुंबईमध्ये आल्यात तर इकडे कल्याणमध्ये तुम्ही स्टॉलमध्ये ठेवणार आहात, त्या नंबर वगैरे सांगा ना जरा.
हा, सिद्धेशकडे आपण ठेवणार आहे.
हां
सिद्धेश म्हणजे ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर सिद्धेशच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून खिलार गावचा खुराक भेटेल.
दादा, तुमचा नंबर सांगा ना.
8779242137.
कुठे कल्याणमध्ये?
आधारवाडीला ग्रीन लीफ हॉटेलच्या समोर, शेलार मॅरेज लॉनवर.
आदरवाडीला. हां हां का, मग तुम्ही इकडे ठेवणार.
हा
दादा, बंदीमध्ये पंढरी फडकेंचं आवर्जून नाव घेतलं जायचं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हा, त्याने ना बंदीत हा नाद टिकवला आहे बरं का. पंढरी शेठ फडके आहेत ना, खेळाडू वृत्तीचे होते, म्हणजे खेळायचा कसा, खेळ खेळायचा कसा, तर त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. मॅच्युरिटी भरपूर होते, म्हणजे प्रत्येक मुमेंटला त्यांचे बॉडी लँग्वेज असेल, हे म्हणजे सगळं म्हणजे प्रॉपर असायचे, शिकण्यासारखं भरपूर होतं त्यांच्याकडे.
भरपूर होतं.
त्यांच्याबरोबर मी एक दिवस अख्खा घालवला आहे, अख्खा दिवस.
आका घातला होता
म्हणजे त्यांची मुलाखत घेतली की नाही, सकाळी गेलेलो, संध्याकाळी 8ला मुलाखत घेतली.
8 वाजता.
हा.
कशी काय मुलाखत भेटली होती म्हणजे?
ते मुलाखत त्यांनी सुरुवातीला द्यायला नको म्हणत होते, आपण दिवसभर माझ्याशी बोलणं झाल्याच्या नंतर ते मग ट्युनिंग जमलं आणि त्यानंतर संध्याकाळी 8ला मुलाखत दिली ती.
हां, त्यांच्या घरी घेतली होती वाटतं तुम्ही, वाढदिवस होता त्याच्यामुळे त्यांनी आवर्जून ते 11 लाखाची शरद झाली होती जेजूरवाडीला, तिथं नाव घेतलं होतं.
घरी ती वाढदिवस होता ना, त्या ती मुलाखत. हा हा हा, त्याचा उल्लेख केला होता तो.
ते अजून इंस्टावरती तो चालतो, ट्रेंडिंग आहे तो अजून.
हा,
चांगले व्यक्तिमत्व होते खूप.
ते एकदम खेळाडू वृत्ती. आणि मी तर म्हणेन बरं का, बंदीत जर नाद टिकवला असेल ना हा, तर त्यांचं पहिलं नाव आहे, पहिलंच नाव.
हां, त्यांचं पहिलं नाव ना. दादा, ते म्हणजे काही चिडचिड नसे करायचे या क्षेत्रामध्ये, सगळ्यांना मिळून मिसळून राहायचे.
हा, ते लहान मुलं जरी आलं ना, म्हणजे समजा एक 15-16 वर्षाचा, तरी पण खांद्यावर हात टाकून फोटो देणार.
फोटो देणार ना.
हा,
बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांनी रक्कम भरपूर दिली बैलांना, म्हणून आज किंमत एवढी आले.
बरोबर. जे म्हणजे रक्कम जास्त दिल्यामुळं मार्केट व्हॅल्यू वाढलं, ते हे एक लागतंय बरं का लॉ.
हां हां. मग.